ज्या देशामध्ये राज्यकर्ते मंदिरात तर जायचे पण लपून लपून जायचे, आपला फोटो नाही काढायचे. ज्या देशामध्ये राज्यकर्त्यांची परिस्थिती अशी होती की एखाद्या मंदिरात अभिषेक केला तर तो लपून लपून करायचे, कधी जगासमोर आणायचे नाही. आज सांस्कृतिक पुनरुत्थानामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी ज्यावेळेस ठामपणे मंदिरात जातात, त्या ठिकाणी पूजा करतात, अभिषेक करतात आणि त्याचं लाईव्ह टेलिकास्ट होतं, त्याचा परिणाम असा होतो, कालपर्यंत मंदिरापासनं दूर पळणारे राहुल गांधी ही आता मंदिरामध्ये जायला लागले आहेत. हा त्याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळतो. आज बघा, खरं म्हणजे तुमची संघटित ताकद काय आहे. जसं या महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीनंतर आमच्या हिंदू समाजातली जागृती सुरू झाली आणि सर्व संतांना वाटलं काहीतरी चुकतंय, आपल्यावर आघात होतोय, म्हणून संत एकत्रित व्हायला लागले. हा काही राजकीय मंच नाही आहे, पण तरी देखील आपल्या लक्षात आणून देतो की पन्नास वर्षाच्या राजकारणानंतर माननीय पवार साहेबांनी पण अध्यात्मिक आघाडी सुरू केली. ही ताकद तुमची आहे, ही आमची नाही आहे. जे असं म्हणायचे की आम्ही मंदिरातही जाणार नाही, ते आता मंदिरातही जायला लागले आणि माऊलीचं दर्शन घ्यायला लागले, विठू माऊलीचा नाव गजर करायला लागले, विठू माऊलीच्या त्या ठिकाणी वारीमध्येही चार पावलं चालायला लागले. हा परिणाम तुमच्या संघटित शक्तीचा आहे.